मुंबई हल्ल्यातील आरोपी हेडली आणि राणाला जानेवारीत शिक्षा, शिकागो कोर्टामध्ये होणार सुनावणी. सिंचनाची श्वेतपत्रिका आज सादर होण्याची शक्यता, अजितदादांच्या कमबॅकची राजकीय वर्तुळात चर्चा. मराठवाड्याच्या पाणी प्रश्नावरून राजकीय कुरघोड्या, विखे पाटील बाळासाहेब थोरात परस्परांवर नाराज. आता batmya विस्तारानं. लष्कर ए तोयबाचा अतिरेकी आणि मुंबई हल्ल्यातील कटाचा दोषी डेव्हिड कोलोमन हेडली याला 17 जानेवारी रोजी शिक्षा सुनावली जाईल. याशिवाय डेव्हिडचा साथीदार असलेल्या तहव्वूर राणा यालाही 2 दिवस आधी म्हणजेच 15 जानेवारीला शिक्षा सुनावली जाईल. या दोन्ही शिक्षा शिकागो कोर्ट सुनावणार आहे. या दोघांवर सुद्धा मुंबई हल्ल्याचा कट रचल्याचा आरोप सिद्ध झाला आहे. मंत्रिमंडळात आजच्या बैठकीत सिंचनाची श्वेतपत्रिका सादर होण्याची शक्यता आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सरकारनं काढलेल्या श्वेतपत्रिकेत 10 वर्षात सिंचन क्षेत्रात 27% वाढ झाल्याचा दावा केला गेला आहे. त्यामुळे राष्ट्रवादीचे नेते आणि माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कमबॅकचा मार्ग मोकळा झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. दरम्यान सरकारनं श्वेतपत्रिकेवरून लोकांची दिशाभूल केली तर आम्ही काळी पत्रिका काढू असा इशारा भाजपचे प्रदेशाध्यक्ष सुधीर मुनगंटीवार यांनी दिला आहे. मराठवाड्यासाठी आज अहमदनगर आणि नाशिक जिल्ह्यातून पाण्याचा दुसरा हप्ता सोडण्यात येणार आहे. नगर जिल्ह्यातील भंडारदरा धरणातून 3 TMC पाणी सोडलं जाईल. दरम्यान मराठवाड्याला पाणी देण्यावरून नगर जिल्ह्यातील काँग्रेस नेत्यांमध्ये कुरघोडीचं राजकारण रंगलंय. 9 TMC पाणी सोडण्याच्या निर्णयावर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब विखे पाटील यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर मराठवाड्याला हक्काचं पाणी मिळायलाच हवं असं कृषीमंत्री बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय.